नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 1047 क्विंटल. किमान दर आहे 4200, कमाल दर आहे 4368, सर्वसाधारण दर आहे 4284 रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली 320 क्विंटल. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4505 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4252 रुपये. यापुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे 619 क्विंटल. किमान दर आहे 3500 रुपये, कमाल दर आहे 4350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आलेली आहे 12 क्विंटल. किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये.